नको ना जाऊ प्लीज,
का?
मला करमणार नाही.
अगं बाई,
ओ मेरी बीवी मायके चली गई.
हा, अरे बाप,
तू बर
हा, Youtube वर आहेस ना तरी आपल्या ह्याच्यामध्येच राहायचा.
अवकातीमध्ये की काय बायकोचं ऐकतोय, घाल तू बिंदास, टेन्शन नको घेऊ, तर तुझं तर वेगळाच.
हा.
हा,
अरे.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे गुरुवार आणि गुरुवार तर आहेच, आज स्वामींचा वार आहे. तसेच जे लेडीज जे आहेत घरामध्ये गुरुवार करतात, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आज लास्ट आहे, उद्यापन म्हणतात. तर आज आहे उद्यापन, तिकडे पूर्ण तयारी चालू आहे आईची आणि प्रतिभाची. तर प्रतिभाच्या Asachpaahije असं चॅनलवरती तुम्हाला आईने जे घरामध्ये खूप छान असं देवीचं स्थान इथे मांडलेलं आहे, तर ते तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. पण आता मी चाललेलो आहे, गुरुवार आहे म्हणजे स्वामींच्या मठामध्ये, तिथे आईने खूप छान असं मांडलेलं आहे मंदिर. हे पहा तुम्ही बघू शकता. त्याच्या प्रतिभाच्या Asachpaahije चॅनलवर पण सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. तिकडे सेपरेट व्लॉग आहे ह्या दोघींचा, सासवा सुनाचा. पण इथे असा सीन आहे. आता आम्ही चाललोय स्वामींच्या मठात. आतमध्ये सीन सांगतो, कारण की आई थोडीशी भडकेल ह्या गोष्टीवरती. सीन असा आहे की काल मी तीन शर्ट, चार शर्ट आणि तीन जीन्स पॅन्ट घेतले. तर माझे खूप जुने आहेत, मी खूप थोडा म्हणजे थोडा खूप टायमानंतर कपडे घेतो, त्याच्यामुळे जीन्स वगैरे झिजते थोडीशी. तर प्रतिभाने मला कालच बोलले की मी सांगितल्याशिवाय नवीन कपडे घालायचे नाहीत. आता मला स्वामींच्या मठात जायचं म्हटल्याने चांगले कपडे घालून जावं लागणार आणि नवीन कपडे असले तर थोडंसं एक्साइटमेंट असते की नवीन घालावं. तर मी प्रतिभाला विचारणार आहे की मी आज काय वेअर केलं पाहिजे. प्रतिभा
काय
इथे मी काय बोलते, कपडे घालायचे आहेत, कोणते घालू सांग, कोणते?
मग आला ना, पण नवीन नाही घालून देणार. तुम्ही बोललात मी आता कपडे घेतली ती दिवाळीपर्यंत हीच वापरणार, पण आता घालायची नाही, मी देईल ती घालायची.
ए बाबा हा मग हा कोणता घालू कपडे, चल कोणते.
मग
मित्रांनो असं असतं इथे बाबा, प्रतिभाचं ऐकायला लागतं बाबा इथे सगळ्या गोष्टी.
ऐकायला लागतं म्हणजे ऐकायलाच लागेल, सगळेच कपडे खराब करणार काय?
हे बघा, हे जे जे कपडे घेतलेत मी मित्रांनो, हे बघा हे बघा, हा एक शर्ट घेतलाय, हा एक शर्ट घेतलाय, हा एक शर्ट घेतलाय आणि हा एक शर्ट घेतलाय, बरोबर ना प्रतिभा?
मी बोलले हम्म
हे चार शर्ट मी घेतलेत एकदम कडक. आणि जीन्स पॅन्ट ही एक घेतली आहे, ही एक घेतली आणि ही एक घेतली. तर आता प्रतिभा मला कोणते कपडे घालायला देईल काय माहिती. प्रतिभा, ओ my cats, he T shirt घालू बोलते तू, आणि जीन्स नवीन द्या, नवीन दे.
ही घाला, जीन्स देते ना नवीन, आता भेटणार ना.
अरे जुनी सगळे झिजलेत रे बाबा.
झिजलेत आता, झिजायला लागले का कपडे?
मग
पॅन्ट कोणती पाहिजे बोला?
आता तू बो तुला बोललो ती घालतो मी पॅन्ट नवीन,
नवीन नाही देणार, नवीन देणारच नाही.
मग ते काय तू घालणार आहेस का पॅन्ट बेटा?
मी नाही घालणार, पण मी सांगते आता नाही घालायची बस.
मग
कोणती देऊ बोला?
या असं प्रतिभाचं आहे बाबा, हे नाही घालायचं ते नाही घालायचं. मला बोलते मी चालली आहे उद्या माझ्या घरी कल्याणला, पण हे नवीन कपडे घालायचे नाही. आई तू इथे बघू नका प्लीज.
पॅन्ट घाला.
बघू नको. अरे आता ते नवीन कपडे आणले आणले का त्याच कपड्याचा भुंजा पाडायचा आणि ते दुसरे कपडे ठेवून द्यायचे. अरे नवीन ठेव ना आता, नंतर घाल ना कुठे जायला यायला लागले तर.
मला वाटलं तू माझ्या साईडनी बोलशील की काय बायकोचं ऐकतोय, घाल तू बिंदास, टेन्शन नको घेऊ, तर तुझं तर वेगळाच. हा
अरे पण आता नवीन कपडे आणलेस ना, मग ते लगेच घालायचे आणि दुसरे आता पंधरा दिवस झाले कपडे घेऊन आले ते काय करायचे? ते पण चांगले आहेत ना, भारीतले आणतोस ना कपडे.
मग आता नवीन आणलं तर थोडं आहे, थोडं एक्साइटमेंट असते ना यार, बस काय.
अरे कसली एक्साइटमेंट करतोस? आता सणसूद आले का मग कुठे जाय यायचं तेव्हा घाल ना, उद्घाटन कर ना एक एक जोडीचा.
म्हणजे
आता स्वामींच्या मठात चाललोय.
मग मठामध्ये जायला पण मी दिलेत ना, चांगलेच कपडे दिलेत ना.
हा बरं जा स्वामींच्या मठात.
ही काय खराब आहेत का? आताच घेतलेत.
मग हे काय हे काय खराब आहेत कपडे?
ठीक आहे.
खराब नाही बोलत आहे मी, मी फक्त बोललो प्रतिभा मला कोणते कपडे देते बघूया असं बोललोय मी, खराब नाही बोललोय मी. खराब बोललो मी?
हा मग चांगले आहेत कपडे ते घाल.
त्यांना कसं नवीन आलं का तेच घालायचं.
अरे Swami महाराजांच्या मठात जरी गेलास ना, टी शर्ट जरी घालून गेलास ना तरी काय प्रॉब्लेम नाही, आशीर्वाद देणार, समजलं? हाय ते जुनं ते सोनं असतं.
हा बरोबर आहे.
हा मी बोल कबूल करू शकते बाबा, Youtube कर आहे, Youtube कर पण आहे तरी पण आपला हा Youtube आहेस ना तरी आपल्या ह्याच्यामध्येच राहायचा.
युट्यूबर अवकातीमध्ये.
हा
वा प्रतिभा, तू तर नवऱ्याची अवकातच काढली म्हणायचं की आता.
मी नाही काढले, मी नाही काढले.
ती नाही काय बोलली, मी बोलली.
पण मला वाटलं की तू कुठेतरी मला म्हणजे सपोर्ट करशील, मला साथ देशील की हा नवीन घाल कपडे, नवीन घाल, तर तू तर आलीस फायर होऊन लगेच सुनेच्या साईडने. हा तो बघ वेदांत बघ.
अरे पण कमेंट मध्ये सांगा हे कपडे काय वाईट आहे का?
नाही चांगले आहेत, मी कुठे काय बोललो, मी बोललो नवीन कपडे घालतो असं बोललो मी तेव्हा.
मग अच्छा मग नवीन नको घालू का, हे कपडे घाल, हे पण छान कपडे आहेत. ओके आणि जा मंदिरात, मंदिरात चाललात ना ते आज खुश आहे, तिच्या आईकडे उद्या तिला जाणार जाणार आहे ती.
हम्म ही बाहुली बघ कशी नाचते.
आ
ए बाहुली नाचते, बाहुली नाचते.
आणि अशीच खुश राहत राहा.
हो खुशच राहते, पण माझं ऐकायला लागले कपडे घाल.
आई तू टाळ्या का वाजवल्या आता?
अरे मच्छर आला होता,
हा मला वाटलं का टोमना मारते काय काय खडे खडे लगेच.
अरे मच्छर आला होता.
नाही नाही, आई कशाला टोमणा मारेल.
ओके हे बघ प्रतिभाच्या डोक्यावर मच्छर. हा बघ, हा बरोबर.
हा ना तो बघ.
मला वाटलं तू अशी टाळ्या वाजवतेस की प्रतिभाला टोमना बिमना देते असं वाटलं.
नाही जाऊन दे तिला घरी जाते तर लास्ट गुरुवार आहे, आपली पूजा बिजा करून आपली तू उद्या जा, तुला किती दिवस राहायचं आहे तर आम्ही प्रेमाने सांगते.
प्रेमाने सांगू नकोस तू, एक तारखेला प्रतिभाचा बर्थडे आहे, एक तारखेला प्रतिभाचा वाढदिवस आहे. तू बोलली पाहिजे की माझी सून इथे घरी आली पाहिजे, मस्त बर्थडे झाला पाहिजे. तू तिला जा बोलते डायरेक्ट. वा ग वा, तुझी लीला अपरंपार.
अरे बड्डे तर आहे, मग तिला वाटतं ना बड्डे तर आपण जावं घरी.
हा
आता मी माझं सांगायचं काम केला, तुला किती दिवस राहायचं आहे ते राहा.
हा ते तर आहे बरं. प्रतिभा बर्थडे तुला इथेच करायचा.
हम्म.
ए बेटा, अरे बापरे, काय रे बेटा, छत्री बोलतो तू? अजून काय बोलतात त्याला? अजून काय बोलतात त्याला?
ऑरेंज.
Good boy. आता तू सगळं खाणार बेटा?
हा.
मग तू एकदा बोल नमस्कार, मी सगळं खाणार आहे. आई, गेला गेला गेला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, लाजला तू.
मग मी फ्रूट खातोय, तुम्ही खायताय काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ऑरेंज फ्रूट खातोय, बघा मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हा तिकीट खाणे. Bye bye.
तर चला आता पण आई थर्टी फर्स्टला आपल्या सोसायटीमध्ये पार्टी आहे.
काय बोलता?
हा.
त्याला दे, त्याला दे ऑरेंज दे, संत्रा दे त्याला.
हा बोल.
थर्टी फर्स्टला पहिला त्याला देऊ नये, जा पहिला त्याला देऊ नये.
त्याला खायला येत नाही रे, त्याला सोडून
काय बोलता?
प्रतिभा, थर्टी फर्स्टला आपल्या सोसायटीमध्ये पार्टी आहे, बरोबर की नाही? थर्टी फर्स्टला आणि एक तारखेला लगेच तुझा बड्डे येतोय.
हम्म.
हम्म.
एक तारखेला लगेच हिचा बड्डे येतोय.
हा.
तर मला असं वाटतंय की थर्टी फर्स्टला तू इथे यायचं दुपारी, दुपारपर्यंत येशील ना?
हम्म.
म्हणजे रात्री तुझे पैसे भरलेत ना सोसायटीमध्ये आपण सगळ्यांचे जेवणा खावणाचे, बरोबर की नाही?
हा हा बरोबर.
हम्म.
नाहीतर मग कसं इथे सोसायटीमध्ये पार्टी जरी करशील, तिथे घरी काय करणार तू सांग?
बघू, सांगेल ना मी, सांगेल ना तुम्हाला, असं थोडी आहे.
चल नाही काय. हे मग तू पैसे कशाला अगोदर तिचे भरलेस?
मला काय माहिती घरी जाणार आहे.
अगोदर भरले तर पण मी सांगेल ना तुम्हाला.
हा ठीक आहे, चालेल, चल काय फरक नाही.
सांगेल
असं थोडी.
हा ए आई, असं नाही, चल एकदा
बोलते, मग दोनशे रुपये घे मागून.
अहो आई,
आपण एक्स्ट्रा कोणतरी बोलू, काय फरक पडतोय एवढा काय दोनशे म्हणजे एवढा काय हे नाही, विषय नाही.
हा बरं जाऊन दे चल.
तर थर्टी फर्स्टची पार्टी, त्याच्यानंतर लगेच एक तारखेला हिचा बड्डे येतोय प्रतिभाचा. तर बड्डे सेलिब्रेशन करूया का नाही ते सांग मला.
हम्म.
तू करायचं असेल तर यायचं, जर
सांगते ना मी.
हम्म.
सांग.
तुला नाही करायचं असेल तर मग तुझी मर्जी.
चालेल.
तर त्या तुमचा विषय राहू दे बाजूला, मला कपडे दे घालायला.
हे घ्या कपडे घ्या आणि घाला.
हा घाल चल कपडे.
मला वाटलं प्रतिभा नवीन कपडे देशील यार तू.
नवीन कपड्याचं काय लगेच चुरा करून टाकता तुम्ही. चला, याच्यामध्ये पण हँडसम दिसता.
यार
चला बघू, घालून दाखवा मला.
दिसायला जणू मी हँडसम आहे बघ, बरोबर आहे.
हम्म, कपडे घाला, मी तुमचा व्हिडिओ काढते. चला.
ऐकाय नाही मागत आहे.
जायचं ना, कपडे खराब नको करू.
बरोबर ना? आता मी चालले ना उद्या, मग मी येतपर्यंत ते कपडे नाही घालायचे, लक्षात ठेवा.
हा मग पण नको ना जाऊ प्लीज,
का?
मला करमणार नाही.
धर मी घालून दे घालून.
अगं बाई,
ओ मेरी बीवी मायके चली गई.
आ अरे बापरे, एवढा खुश होतात ना म्हणजे.
नाही नाही, नको जाऊ बाबा, नको जाऊ.
हा
तुला असं वाटत असेल मी खुश होतोय तर you don't go, म्हणजे तू नको जाऊ.
आ?
<laughs> तू अशी अरे इंग्लिश कधीपासून फाडायला लागले हा.
मग
तर चला मित्रांनो, आता मी हे कपडे वेअर करतोय. तुम्हाला कसे वाटणार कपडे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला स्वामींच्या मठात पटकन जायला. प्रतिभा तू येतेस ना माझ्याबरोबर?
हम्म, येते.
कारण दर गुरुवारी आम्ही स्वामींच्या मठात जातो बाबा, आवर्जून, किती मोठं काम असू दे, कुठेही असू दे, स्वामींच्या मठात आम्ही दर गुरुवारी जातो म्हणजे जातोच स्वामींचं दर्शन घ्यायला.
बरोबर.
बरोबर.
ठीक आहे, काही मागत नाही कारण स्वामींना माहिती आहे आम्हाला काय पाहिजे आणि काय नाही, त्याच्यामुळे आपण मागायचं नाही, त्यांना माहिती असतं, ते त्यांच्या हिशोबाने आपल्याला आशीर्वाद देत असतात.
त्यांच्या त्यांच्या मनाने ते आपल्याला देतीलच, आपण मागायची गरज नाही.
हो ते तर आहे. तर चल मी आता कपडे वेअर करू पटापट.
करा वेअर करा. मी पण साडी वेअर करते.
ओके विश्रांती घ्या. ओ my cat, कोणती साडी?
अजून चॉईस करायची.
ओ विश्रांती घ्या तोपर्यंत आता प्रतिभा बघू कोणती साडी वेअर करते, तोपर्यंत विश्रांती घ्या.
हा.
तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या मठात. प्रतिभाने पण खूप छान अशी साडी वेअर केलेली आहे. वेदांत पण एकदम टकाटक बनून उभा आहे. ते बेटा शूज काढ ना बेटा, चप्पल घाल ना प्लीज प्लीज.
हा?
वेदांत माझा ऐकतो रे बाबा.
ऐकतो ना बेटा तू? हा
आता पप्पा पण चप्पलच घालत.
पप्पा पण चप्पल घालणार कारण तिथे आपण मठात जातो ना बेटा, मग आपल्याला ते काढायला प्रॉब्लेम होतो ना मग, है ना?
हा.
चल बेटा. हा घे, मी पाया पडलो, तू पड पाया.
पडलं काय?
हा
मी पण काय करू ना?
हा वेदांत पण पाया पडलाय,
हा
आणि तिकडे पाय भरून नाही जाते, पाय भरून नाही जायचे.
हा कोण आई मम्मी ना?
पण मम्मी पाया पडते बेटा आता.
हो पाया पडते ना मम्मी.
मग तिकडे बाबा तिकडे लावते काय?
हा मग टिकली लावते ना देवबाप्पाला.
देव बाप्पाला.
बिलकुल लावते कधी सतीचा दे बाबा तुकडी.
हा हा तू लावतो ना बेटा?
हं. आई इथे गिंग काय मला होता.
हा
हा
जिंगल बेल आले.
खाली आहे ना जिंगल बेल, जा बघायला.
ए खाली आहे ना बेटा, जिंगल बेल आहे ना खाली.
तू बघितला खाली जिंगल बेल?
हाय मोठा गेलो.
हा
मी गावाला पण आहे.
नाही घाबरला?
मी इथे आता बसला होता.
हा
हम्म.
मी घाबरलो रे.
चला मग जायचं आता.
हा
ओके चला
चला चला.
चला जिंगल बेलला बिंगलला.
चला मित्रांनो, तर आपण निघू. इथे वेदांची बडबड चालू होणार आहे पुढे अजून.
पप्पा हे बघ फोन,
अरे बापरे, तुझा फोन कुठे आहे रे बेटा?
हे बघ.
मग खिशात ठेव, तुझा फोन आहे तो.
हा
ए बाबाला फोन करून सांग.
बाबाला फोन कर आम्ही चाललोय म्हणून.
हॅलो बाबा, लवकर करी.
आई एकटी आहे.
हम्म चला चला, मोबाईल मोबाईल खिशात ठेव.
चला.
वेदांचा पण मोबाईल आहे. कोणता फोन आहे बेटा तुझ्याकडे?
ब्लू
ब्लू आहे. आणि फोनचं नाव काय?
ॲपल
अरे बापरे, आयफोन वापरतो.
आणि ते पण फोन आणि ॲपल.
अच्छा रेड फोन पण आणि आयफोन आहे.
हा सगळं ॲपल आहे.
ओके चला, ओके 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 चला चला.
हे मी मला ठेवून देतो.
वेदांत, हा बघा वेदांत पळत पळत गेलाय. काय झालं, कुठे चाललायस तू? थांब, पुढे जाऊ नको बेटा, पुढे जाऊ नको, पुढे नको जाऊ, थांब पप्पा गाडी घेऊन येतो ना, थांब जरा, जाऊ नको. हा तू कुठे चालला पुढे? चल गाडी जवळ चल, गाडी जवळ चल.
कोणती
अरे आपली गाडी आहे ना तिकडे बेटा, ठीक आहे बाईक, चल.
कुठं आहे? अरे
हा मग जा तू, जा जा. वेदांत ऐकत नाहीये, बोलतो जिंगल बेल बघायला चाललाय तिकडे, कारण तिथे ठेवलेलं आहे जिंगल बेल. आता आम्ही गाडीवरून जाऊ तेव्हा बघू. गाडीची चावी पण मी विसरलोय. प्रतिभा एक कधी येईल काय माहिती चावी घेऊन. आणली चावी?
ना मी आता.
पडली असती कशी काय?
हा, याच्यामध्ये अटकली चप्पल.
अरे बाबा सांभाळून ये बाबा, एक तर तूच आपली करती धरती आहे आता बाबा.
ठीक आहे. अगं बाई बाई.
मग बायकोची काळजी घेतली पाहिजे की नाही?
बरोबर.
मग चला मित्रांनो जाऊ आपण आता. चला बेटा जायचं आपण आता.
हा जायचा.
अरे बापरे, तू पण ब्लॉग बनवतोय? बोल नमस्कार बोल, मग बोल ना, ब्लॉग बनव.
नाही नाही.
<laughs> वेदांचा पण चालू झालाय.
नमस्कार बोल वेदा.
हा बोल नमस्कार. वेदांच्या फ्रेंडने वेदांतला बाय केलंय. वेदांत तू पण केलं ना बाय?
हा
ओके चला जाऊ आपण हा आता. आहे इथे जिंगल बेल आणि हा इथे आमचा वेदांत. कसा आहे बेटा जिंगल बेल?
म्हणजे मग ते तुम्ही तिकडे काढली
मंच आहे ना? मिशी मिशी आहे ना बेटा? तुला आहे मिशी?
नाही.
दाखव दाखव. ए आहे तुला मिशी शान्या, तू मोठा झाला.
आणि ते हाय काय खाली.
दाढी दाढी आहे ना ते बघ ना, वाईट वाईट दाढी झाले ना बेटा त्यांची.
हा आणि भाजी
तुझी कुठे दाढी दाखव दाखव ना. अरे वा वा वा, टोपी आहे ना तुझ्याकडे?
आणि टोपी कुठे?
तू पण बनलेला ना जिंगल बेल? अरे वा वा.
हा मग ते हाय काय
हा हात आहे ते बेटा, हँड आहेत. चला आपण जाऊ स्वामींच्या मठात जाऊया, नंतर आपण येऊया.
हे हा
ओके चला जातो ना, चला चला बेटा.
हा.
चल लवकर.
फायनली आपलं दर्शन झालं स्वामींचं.
हो झालं. वेदा चल.
चले.